अकोट तालुक्यातील संतनगरी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या मुंडगाव येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात आरोग्य व्यवस्थेतील गंभीर बेफिकिरी समोर आली आहे. एकशे दोन रुग्णवाहिका चालकाअभावी गेल्या काही दिवसापासून केंद्रातील सफाई कामगारच चालवीत असल्याचे धक्कादायक वास्तव उघड झाले आहे. गरोदर मातांचा व रुग्णांचा जीव धोक्यात येत असताना आरोग्य अधिकारी मात्र जबाबदारी झळकत असल्याने नागरिकांमध्ये तीव्र संताप पसरला आहे. नारी शक्ती एकता संघर्ष फाउंडेशनच्या अध्यक्षा संगीता प्रभे, प्रदेशाध्यक्षा मीनाक्षी इंगळे, केंद्रीय सदस्या प्रणाली बिजेकर, शुभांगी मोहिते आदी पदाधिकाऱ्यांनी या प्रकाराची गंभीर दखल घेत आरोग्य मंत्र्याकडे थेट तक्रार दाखल करण्याचा निर्णय घेतला आहे. चालक नसताना सफाई कामगाराला रुग्णवाहिका चालवण्याची परवानगी कोणी दिली, तसेच टीपप्रमाणे निघालेले मानधन कोणाच्या नावाने काढले गेले याचा तपास व्हावा अशी मागणी करण्यात आली आहे. दरम्यान जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर गाढवे आणि तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर चव्हाण यांनी या संदर्भात कोणतेही लेखी अथवा तोंडी आदेश दिले नसल्याचे स्पष्ट केले आहे. त्यामुळे आरोग्य केंद्रातील अधिकाऱ्यांच्या कार्यप्रणालीवर प्रश्नचिन्ह उभे राहिले आहे. नारी शक्ती संघटनेने या निष्काळजी प्रशासनाविरोधात अकोला जिल्हा परिषदेच्या आरोग्य विभागाच्या कार्यालयावर तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा दिला असून गरोदर मातेच्या जीवाशी खेळ करणाऱ्या जबाबदार अधिकाऱ्यावर कडक कारवाई न झाल्यास रस्त्यावर उतरू असा इशारा संघटनेने दिला आहे. रुग्णवाहिका ही जीवदान देणारी सेवा आहे, ती खेळवणे म्हणजे माणुसकीचा अपमान आहे, असे संघटनेच्या नेत्या संगीता प्रभे यांनी संतप्तपणे म्हटले. मुंडगावमधील या धक्कादायक प्रकारामुळे आरोग्य विभागाचे दुर्लक्ष पुन्हा एकदा उघड झाले असून या प्रकाराची चौकशी करून दोषींवर कठोर कारवाई होण्याची मागणी सर्वत्र होत आहे. प्रतिनिधी संतोष माने.